Hi friends, welcome back to my channel. तर आज होता सॅटरडे आणि आम्ही कुठे जात आहोत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच कळणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, खूप इंटरेस्टेड अशी गोष्ट आहे जी तुम्हाला मी आज व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. रोज माझ्या रेसिपी वगैरे घरगुती अशा गोष्टी, आता आज काहीतरी नवीन आहे, व्हिडिओ स्किप करू नका. आणि मी अशा काही गोष्टी दाखवणार आहे त्याच्यात त्याच्यामधून तुम्हाला आयडिया येईल की आम्ही नक्की कुठे जात आहोत. तर बघा, हे सगळं बघून तुम्हाला आयडिया काय आली ते मला नक्की कमेंट करून सांगा, आम्ही कुठे जात आहोत ते. तर दक्षूला रेडी केलेलं होतं, मी रेडी झालेली होती आणि त्याच्यानंतर मग आम्ही निघालो, आमच्या गेट सोसायटीमधून बाहेर निघालो आणि मग छान असं मस्त मी सगळं रेडी केलेलं होतं आणि मी स्वतः पण छान रेडी झालेली होती. तर आजचा माझा लुक कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि मग त्याच्यानंतर आम्ही फायनली आम्हाला जिथं पोचायचं होतं तिथं आम्ही पोचलेलो आहोत आणि आम्ही लिफ्टचा वेट करत होतो, पण लिफ्ट काही आलीच नाही. दक्षने दोन वेळा बटन दाबलं पण लिफ्ट आलीच नाही. नंतर मग विचार केला चला आपण पायऱ्यांनीच वरती जाऊया म्हणून. तर मग नंतर विषय असा झाला की आम्ही पायऱ्यांनीच वरती गेलो. तर हे आहे दक्षचं स्कूल, तिथं होतं फनलेस कुकिंग म्हणजेच मास्टरशेफ कॉम्पिटिशन होतं आणि खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं त्यांनी. तर आम्ही पण पार्टिसिपेट केलेलं होतं त्याच्यामध्ये. तर मुलांना अशा काही नवीन नवीन गोष्टी आपण दाखवत राहिलो आणि आपण पॅरेंट्सने पण एफर्ट दिला तर मुलांमध्ये खूप छान अशी प्रोग्रेस होते. आणि इथं मी दक्षला छान अशा प्रकारे रेडी केलेलं होतं आणि त्यांनी पण खूप छान असं डेकोरेट केलेलं होतं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे सगळ्या गोष्टी कळणारच आहे, आम्ही काय केलं होतं, काय नव्हतं केलं आणि आम्ही काय बनवणार आहेत. तर हा मेनू पण आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. तर दक्षला आम्ही जे घरून बनवलेला आहे ते सगळ्या गोष्टी मी घरून बनवलेल्या आहेत. याचा मी कॅप आणि ॲप्रनचा व्हिडिओ मी बनवणार आहे, जो लवकरच मी अपलोड करणार आहे यूट्यूबवर. जर तुम्हाला तुमच्या मुलांना स्कूलमध्ये कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचा असेल, जर तुम्हाला असं कॅप आणि ॲप्रन बनवायचा असेल तर मी नक्की हा व्हिडिओ अपलोड करणार आहे, कारण की आम्ही हे घरीच बनवलेलं आहे. आणि माझी आज आम्ही काय बनवणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणार आहे. खूप छान आणि युनिक रेसिपी, युनिक आम्ही असं रेसिपीच म्हटली जाते, बनवलेलं होतं. तर हे बघा, आम्ही इथं ॲपल डोनेट बनवणार आहोत आणि फायनल लुक तुम्ही बघणार. आम्ही जे बनवलेलं होतं ते सगळ्यांना खूप मनापासून त्यांनी आम्हाला thank you म्हटलेलं आहे आणि खूप छान असं आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही काहीतरी युनिक विचार करून बनवलेला आहे. तर दुसऱ्यांनी काय काय बनवून आणलेलं होतं ते तो मेनू पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे मी ॲपल कट केलेले होते आणि त्याच्यावर मी चॉकलेट सिरप टाकलेला आहे. दक्षू तो एवढा एन्जॉय करत होता या गोष्टीला, बघा त्याचं एक्सप्रेशन तुम्ही बघू शकता. तर हे म्हटलं की चल आपण पार्टिसिपेट करू म्हणजे आपला मुलगा पण एन्जॉय करेल. तर तुम्ही पण तुमच्या मुलांना असं सपोर्ट करा, त्यांना तुम्ही अशा काही कॉम्पिटिशन असतील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करा, आपले पण एफर्ट्स टाका, त्याच्याने मुलांमध्ये खूप छान असे प्रोग्रेस होते. त्याच्यानंतर हे वरून आम्ही रंगीबेरंगी ही बडीशोप म्हटली जाते असं टाकलेली होती वरून आम्ही. आणि जर तुम को तुमच्या मुलांच्या स्कूलमध्ये कॉम्पिटिशन असेल तर तुम्ही हा मेनू नक्की ठेवा, सगळ्यांना खूप आवडेल आणि मुलांचा फेवरेट आहे हा मेनू. त्याच्यानंतर मग मी मोनेको बिस्किट घेतलेले होते आणि त्याच्यावर आम्ही मी पनीरचे तुकडे टाकले, स्लाईस करून ठेवलेले होते. त्याच्यानंतर मग टॉमॅटो, ऑनियन पण मी कट करून घेतलेला होता. आणि हेल्दी म्हणजे त्यांनी काय सांगितलं होतं की हेल्दी अशी डिश बनवायची आहे. तर बघा ॲपल आहे ते हेल्दी आहे आणि याच्यामध्ये आम्ही पनीर, चीज आणि असं हे सँडविच बनवलेलं होतं. ते बिस्किट सँडविच आणि ॲपल डोनेट डोनट असं हे आम्ही बनवलेलं होतं. तर आम्ही आमचा हा मेनू होता. तर दक्ष खूप एन्जॉय करत होता आणि आम्हाला पण खूप छान वाटलं. हा आम्ही साडे दहा तर एक वाजलेला होता आम्हाला घरी यायला, खूप असा वेळ झाला, पण काही नाही, मुलासाठी पॅरेंट्सने वेळ काढलाच पाहिजे. तर हा आम्हाला त्यांनी पण खूप छान असा सपोर्ट केला आणि त्याचे पर्सनली स्कूल पण खूप छान आहे. बघा तो मी जसं बनवलेलं, ॲक्च्युली हे मुलांनाच बनवायचं होतं, पण हे मुलं लहान आहेत, नर्सरीचे मुलं आहेत आणि न दक्षू नर्सरीमध्ये आहे म्हणून ते काही एवढं करत नाही. मुलांनाच ह्या गोष्टी बनवायच्या होत्या आणि त्यांच्या मेनूविषयी मुलांना सांगायचं होतं. जो मेनू आहे तो पुढे ठेवायचा होता आणि डिश अशा तुम्ही हा व्हिडिओ बघून तुम्ही तुमच्या मुलांना जर कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ बघून आयडिया नक्कीच येईल. तर आपण काही गोष्टी यूट्यूबवर सर्च करतो की असं असं करायचं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला खूप छान अशी आयडिया येईल. तर दक्षने खूप एन्जॉय केला आणि हे बघा अशा प्रकारे माझं फायनल डिश रेडी झालेली होती. दक्षचा हा लुक होता आणि आम्ही पण खूप एन्जॉय केला. आम्हाला पण आमच्या लहानपणाच्या काही आठवणी आल्या की हो आम्ही पण असं काही आमचे दिवस आम्हाला आठवण आले. तर बघा आमची ही फायनल डिश होती आणि कोणी कोणी काय काय बनवलेलं आहे ते पण मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर बघा कोणी भेळ बनवलेली होती, कोणी सँडविच बनवलेले होते, कोणाची दहीपुरी होती, कोणाची आलूपुरी, अशा सगळ्या काही गोष्टी होत्या. दक्षचा हा लुक बघा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आम्ही खूप एन्जॉय केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहील. Bye bye.